Vasantrao chavhan अचानकपणे आपल्यातून निघून जातील असं मुळीच आपल्याला वाटलं नाही. देशमुख कुटुंबीय आणि चव्हाण कुटुंबीय यांचा स्नेह गेल्या अनेक दशकापासूनचा आहे. आदरणीय Vasantrao chavhan आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचा स्नेह देखील आपण सगळे ओळखून आहोत. नुकत्याच झालेल्या देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना उमेदवारी मिळाली. ते जिद्दीनं निवडणूक लढले आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ते निवडूनही आले. नांदेडच्या सामान्य माणसाचा आवाज भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आदरणीय वसंतराव चव्हाणांच्या माध्यमातून पोचला याचा आपल्या सगळ्यांना अभिमान होता. आणि एवढ्यातच अशी घटना घडावी आणि त्यांनी आपल्यातून निघून जावं हे दुःखाचं डोंगर आपल्या सगळ्यांच्यावर कोसळलेलं आहे. अजूनही विश्वास बसत नाही आहे की आपण सारे आदरणीय वसंतराव चव्हाणांना निरोप देण्यासाठी या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं न भरून निघणारं नुकसान झालंय. नांदेड जिल्ह्यातल्या सामान्य माणसाचा आवाज हरवला असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही.
नायगाव आणि पंचकृषी यांचा चव्हाण कुटुंबियांचा जो जिव्हाळा राहिलेला आहे, हा नायगाव नांदेडमध्येच नाही तर मराठवाडा आणि महाराष्ट्रामध्ये याची नेहमी चर्चा आपण ऐकतो. आजही चव्हाणांचा वाडा हे या भागातलं एक न्यायालय, न्याय निवाडा त्या वाड्यामध्ये होत असताना पिढ्यान पिढ्या या भागातल्या सामान्य माणसानं पाहिलेला आहे. आज Vasantrao chavhan आपल्याकडून अचानकपणे निघून गेले, याचं दुःख मला आहे, देशमुख कुटुंबियांना आहे. आणि मी माझ्या वतीनं माझ्या समवेत आलेले लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख, लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या वतीनं आदरणीय Vasantrao chavhan यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. रवींद्र चव्हाण, चव्हाण कुटुंबीय यांना हे या दुःखातनं सावरण्याची शक्ती ईश्वर त्यांना प्रदान करो अशी ईश्वर चरणी प्रार्थना करतो. थांबतो. ओम शांती शांती शांती.